मोठी बातमी आहे, वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील अनेक भागात काल वादळी वाऱ्यासह ढगफुटीसारखा पाऊस झाल्यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. पहिल्याच मुसळधार पावसामुळे नदी नाल्याला पूर आलाय आणि त्या पुराचं पाणी काही शेतांमध्ये गेल्यानं शेती खरडून गेली आहे. तर फळबागा आणि भाजीपाला पिकांचंही अतोनात नुकसान झालंय. तसंच पेरणी झालेल्या शेतातील बियासहित माती वाहून गेली. काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे सौर पंपाचे सोलर पॅनलही तुटले. त्यामुळे शासनानं तात्काळ पंचनामे करून मदत करावी अशी मागणी शेतकरी करतात. मंगरुळपीरमध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे, तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान इथं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर लवकरात लवकर पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
काल झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि ढगफुटीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. पेरलेलं जे आहे ते निकाल खरडून गेलेलं आहे सगळं आणि आता शेतातली माती जी आहे ती पूर्ण ती सगळी खरडून गेलेली आहे. सगळे गोटे उघडे पडलेले आहे. आता आता पेरणी कशी करावं आणि काय करावं काही सुचून नाही राहिलं. याच्यावर शासनानं जर असं काही लक्ष घालावं आणि सर्वे करावं थोडासा आणि आम्हाला मदत द्यावं अशी आमची अपेक्षा आहे शेतकऱ्यांची.